नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये असा काही जबरदस्त ट्विस्ट आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर आता कमळीच्या हुशारीने मात्र अनिका आणि ऋषीचा साखरपुडा मोडलेला असतो. त्यामुळे आता इकडे सर्वजण टेन्शनमुक्त झालेले असतात, नयनतारासुद्धा आणि ऋषीसुद्धा. तेव्हा आता ऋषी कॉलेजमध्ये येतो आणि कमळीला बोलतो की खरंच कमळी, तुझे मानावा तेवढे आभार कमीच आहेत. त्यावर आता कमळी आणि निगी बोलते की सर, तुम्हीसुद्धा आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि तुम्ही असे आभार मानू नका, कारण प्रत्येक आमच्या अडचणीच्या वेळेस तुम्ही आम्हाला खूप मोठी साथ दिलेली आहे. पण आता त्यावर ऋषी बोलतो की खरंच कमळी, ती साथ देणं वेगळी आणि असं वेगळं. त्यावर आता लगेच बंड्या येतो आणि बंड्या म्हणतो की कमळी निगे, आताच मला अन्नपूर्णा आजीचा कॉल आला होता आणि तुम्हा दोघींना आजीने लवकरात लवकर घरी बोलावलेलं आहे. त्यावर आता निगी बोलते की काय काम असणार आणि ती अनिका तर खूप चिडलेली आहे, आपण असं तिच्या घरी गेलं म्हणजे ती नक्कीच आपल्याविषयी काही ना काही मोठं भारोळ आपल्यासमोर मांडणारच आहे. त्यावर आता कमळी बोलते, अन्नपूर्णा आजीने बोलावलं निगी म्हणजे आपल्याला जावंच लागणार. त्या ऋषी बोलते की कमळी निगी, तुला असं अनिकापासून भिण्याचं काहीही कारण नाही. आता जे झालं ते तुम्हीसुद्धा विसरून जा आणि तुम्ही जे केलं ते माझ्या चांगल्यासाठीच केलं ना. खरंच कमळी, आज फक्त प्राजू आणि माझं आयुष्य तूच उद्ध्वस्त करण्यापासून वाचवलं आहे. खरंच पुन्हा कमळी मनापासून धन्यवाद. त्यावर कमळी बोलतो, ऋषी सर असं पुन्हा पुन्हा धन्यवाद बोलून आम्हाला तुम्ही असं परकं नका समजू. त्यावर आता बंड्या बोलते की ठीक आहे, तुम्ही बोलत बसा, मी येते. तेव्हा मात्र आता इकडे ऋषी बोलतो की कमळी, खरंच आज आईसुद्धा तुझ्यावर खूप खुश आहे आणि आईला आईने तुलासुद्धा घरी बोलावलेलं आहे. त्यामुळे आता तू आज अन्नपूर्णा आजीकडे जा आणि त्यानंतर माझ्या घरी मी तुला स्पेशली हॉस्टेलवरती घेऊन जाण्यासाठी येणार. आणि तिथं प्राजू होते. प्राजू बोलते, खरंच कमळी, तू ना अनिका आणि दादाचा साखरपुडा मोडून मात्र खूप चांगलं केलेलं आहे आणि माझं आयुष्यसुद्धा तू उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेलं आहे. तुझं खरंच आमच्यावर, आमच्या घरावर खूप मोठे उपकार केलेले आहे. त्यावर आता निगी बोलते की ऋषी सर, आम्हाला बंड्याने सांगितलं आहे ना अर्जंट आता अन्नपूर्णा आजीने घरी बोलावलेलं आहे आणि आम्हाला जावं लागणार. त्या ऋषी बोलतो की चला ना, मी तुम्हा दोघींना घरी सोडतो, तसंही माझं आता लेक्चर झालेलं आहे, तुम्ही हॉस्टेलवर न जाता माझ्यासोबत चला, मी बाहेरून तुम्हाला सोडून देतो. त्यावर आता कमळी निगी बोलतात, ठीक आहे ऋषी सर. तर आता ऋषी लगेच अन्नपूर्णा निवासमध्ये कमळी आणि निगीला घेऊन जातो. त्यावर आता निगी कमळी बोलते, ऋषी सर आतमध्ये चला ना तुम्ही. त्यावर आता ऋषी बोलते, नाही, त्या अनिका मला बा बघून उगीच काही मोठं कटकारस्थान नाही करावं तिनं, म्हणून मी आता घरी जाते. तसंही मला आईने घरी बोलावलेलं आहे, म्हणून मला आता घरी जावंच लागणार. तुम्ही जा आणि लवकर अन्नपूर्णा आजीला आणि आजोबाला भेटून तुम्ही निघून जा, उगीच त्या अनिकाच्या नादी लागत बसू नका. त्यावर कमळी बोलते, ऋषी सर तुम्ही कसलीही चिंता करू नका, आम्ही अनिका काहीही बोलली ना तरी तिला काहीच बोलणार नाही. त्यावर असं बोलत आता लगेच तिथं राजन आणि अन्नपूर्णा ह्या दोघंजणं हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता कमळी आणि निगी तिथं पोहोचतात. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, अरे वा कमळी निगी तुम्ही आल्यात, या आतमध्ये या. त्यावर आता राजन बोलतो, कमळी कशी आहेस, निगी तू कशी आहे? त्यावर दोघी म्हणतात, आम्ही तर छान आहे, राजन सर तुम्ही कसं आहे? त्यावर आता राजन बोलते की मी सुद्धा छानच आहे. त्यावर आता इकडे लगेच अन्नपूर्णा त्यांच्या घरातील मेडला आवाज देते आणि या दोघींना काहीतरी नाश्ता भरवा असं सांगते. तेव्हा आता लगेच मेड या दोघींसाठी नाश्ता घेऊन येतात. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, कमळी निगी तुम्ही नाश्ता करा आणि त्यानंतर मला तुम्हाला काही महत्त्वाचं सांगायचं आहे, कारण या सर्वांमध्ये मला तुमचे तुमची खूप महत्त्वाची भूमिका आज तुम्हाला निभवायची आहे. त्यावर आता कमळी निगी बोलतात, काय आजी असं काय सांगणार आहे तुम्ही? त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, तुम्ही ब्रेकफास्ट तर करून घ्या ना, नंतर आपण बोलू. त्यावर आता इकडे राजन बोलतो, आई तू बरं केलं की असं कमळी आणि निगीला बोलावून घेतलं, कारण आता ह्यासुद्धा माझी मदत करतील. कारण आता मी मला जसं कळालेलं आहे की मुंबईमध्ये गौरी आहे आणि गौरीचा शोध घेण्यासाठी पोलीस तर कार्य त्यांचं पार पडतच आहे, पण आता मलासुद्धा काहीतरी करावं वाटतं, कारण आता थोड्या दिवसातच या कामिनीने दिलेली मुद्दतसुद्धा संपणार आहे आणि काहीही करून मला गौरीला आणि माझ्या मुलीला शोधावंच लागणार. त्यावर अन्नपूर्णा बोलते की राजन काय केलं आणि काय ठरवलेलं आहे तू सांग ना मला, आणि तू असं मला अचानक का सांगितलं की कमळी आणि निगीला बोलावून घे, आता त्या आलेल्या आहेत आणि तुला आता काय सांगायचं आहे. त्यावर आता लगेच एक बॅगमधून पोस्टर राजन काढतो आणि बोलतो की आई हे पोस्टर मला मला मुंबईमध्ये प्रत्येक रस्त्यावरती लावायचं आहे आणि मी काही मजूरसुद्धा या कामासाठी लावलेला आहे, पण आता हे काम मी स्वतः निगी आणि कमळीला सोबत घेऊन करवायचं करायचं ठरवलेलं आहे, कारण मी स्वतःच्या हाताने मला हे पोस्टर लावायचे आहे. ते आता लगेच नयनतारा बोलते, कसले पोस्टर राजन आणि काय हे अचानक असं काय? त्यावर आता लगेच पोस्टर बाहेर काढते आणि राजन बोलते की हे गौरी आता गौरीला शोधण्यासाठी सर्वात मोठा उपाय मी शोधलेला आहे की जेव्हा मुंबईमध्ये कोणालाही गौरी दिसल्यास माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि जो कोणी गौरीला शोधणार त्याला मी दहा लाख रुपये इनाम देणार. आता हे इनामची राशी बघून मला नक्कीच गौरी ज्याला कोणाला दिसली ते माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करतील आणि लवकरातच काही दिवसातच मुंबईमध्ये असलेली गौरी माझ्यासोबत असणार आहे. त्यावर आता लगेच अन्नपूर्णा बोलते की खरंच राजन खूप चांगला विचार केला, अरे माझा तर लक्षातच नाही आला आणि आताच्या आता कमळी आणि निगीला तू सोबत घेऊन जा, हवं तर मी सुद्धा येते. त्या राजन बोलतो हो आई तू सुद्धा आमच्यासोबत चल. तेव्हा मात्र आता लगेच अन्नपूर्णा काहीही कमळी निगीला सांगत नाही आणि तिघी गाडीत बसून निघून जातात. तेव्हा आता तिथं लगेच राजन पोस्टर काढतो. तेव्हा आता लगेच निगी आणि कमळी बोलतात आजी सांगा ना, तुम्ही आम्हाला आतापर्यंतसुद्धा सांगितलं नाही की तुम्ही कशाला मला इथं श आणलं आणि बोलावलं, काय काम होतं आणि इथं आपण काय करतो. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते बाळा कमळी तुम्हाला निगी तुम्हा दोघींना माझी खूप मदत करायची आहे. राजन ची बायको गौरी आणि मोजच्या मोठ्या नातीला आपल्याला शोधायचं आहे. हे पोस्टर आपल्याला मुंबईमध्ये प्रत्येक एरियामध्ये लावायचं आहे आणि हे हा फोटो बघून जो कोणी राजनशी कॉन्टॅक्ट करणार तेव्हा मात्र आता मुंबईत असलेली गौरी लवकरच कुठं आहे हे आम्हाला कळणार. तेव्हा मात्र आता कमळी लगेच हसून बोलते की अरे वा आजी खूप छान, खूप छान आयडिया आहे राजन सर तुमची. तेव्हा आता दाखवा की गौरी आणि काकू कोण आहेत, दाखवा ना फोटो. तेव्हा आता राजन लगेच एक पोस्टर करते आणि भिंतीवर लावते. तेव्हा मात्र आता तो पोस्टर राजनने लावलेलं पोस्टर बघून आणि त्याच्यावरती कमळीच्या आईचा फोटो बघून आता कमळीच्या लक्षात आलेलं असतं की राजन हे तिचे वडील आहे आणि अन्नपूर्णा हीच तिची आजी आहे. तेव्हा मात्र आता कमळी निगी बोलते की अरे ही तर काकू आहे. तेव्हा मात्र आता कमळी लगेच ती तिला बोलते की आता सध्या तरी यांना काहीही सांगू नको. तेव्हा मात्र आता कमळीच्या आणि निगीच्या लक्षात आलेलं असतं की जी सरू काकी आहे तीच कमळीची आई आणि कमळी ही राजनची मुलगी आहे. आता हे सत्य त्या एका पोस्टरमुळे कमळीपर्यंत पोचलेलं असतं. तर खरंच आता प्रेक्षकांनो मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता खरंच गौरीचा शोध या पोस्टरमुळे आता राजनपर्यंत गौरी पोचणार का? तर आता कमळीला हे सत्य माहिती पडलं की राजन तिचे वडील आहे, तर खरंच ही राजनचा स्वीकार करणार का? आता राजनला हे सत्य सांगणार का की मीच गौरी आणि तुमची मुलगी आहे? खरंच अन्नपूर्णापर्यंत हे सत्य पोचणार का? असे धमाकेदार आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे माझ्या भक्तिसागर चॅनलवर. म्हणून असेच ट्विस्ट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.